नमस्कार मंडळी, माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक एका स्त्रीची सकाळी सकाळी खूप धावपळ असते. मुलांचा डबा, नवऱ्याच्या ऑफिसचा डबा, वर्किंग असाल तर दुपारच्या जेवणाची तयारी, या सगळ्या गोष्टी आपल्या सुरळीत व्हाव्यात म्हणून आज आपण महिनाभर टिकणारी एक पारंपरिक रेसिपी बनवतोय. हिचा वापर करून तुम्ही अगदी सकाळी 10 मिनिटात स्वयंपाक करू शकतात. इथे एक टीप लक्षात घ्या, वापरली जाणारी भांडी, हातं आणि साहित्य अगदी कोरडं असावं, पाण्याचं थेंबसुद्धा नको. एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून धने आणि 1 टीस्पून जिरे घेतलेले आहे. आता हे धने जिरे मध्यम आचेवरती हलका सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. धने जिरे छान भाजून घेतले की यांचा खमंगपणा वाढतो, त्याचसोबत यामधलं मॉइश्चरसुद्धा निघून जातं आणि पदार्थ जास्त दिवस टिकण्यास मदत होते. धन्या जिऱ्यामधनं छान असा सुगंध येऊ लागला की एक मोठा चमचा तीळ आणि एक लहान चमचा खसखस घालायचे. हे सुद्धा मिनिटभर धन्या जिऱ्यासोबत छान असे भाजून घ्यायचे. तीळ आणि खसखस शेवटी घालायचे कारण हे लवकर भाजले जातात, करपण्याची शक्यता असते म्हणून. तीळ चटचट उडू लागले की हे परफेक्ट भाजलंय असं समजायचं. छान भाजलेलं आहे. एका कोरड्या आणि स्वच्छ ताटामध्ये यांना काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 1 कप किसलेलं सुकं खोबरं आपल्याला घालायचंय. वजनी 100 ते 120 ग्रॅम इतकं असेल. त्यानंतर पाव कप डाळवं घालायचं, म्हणजेच भाजलेल्या फुटाण्यांची डाळ, डाळ्यासुद्धा याला म्हणतात. यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचंय. आता मध्यम आचेवर हे छान असं खोबरं तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. भाजत असताना गॅस खूप मोठा ठेवू नका, नाहीतर करपेल, आणि खूप कमी ठेवू नका. मध्यम आचेवर सतत असं ढवळत आपण छान तांबूस होईपर्यंत भाजणार आहोत. एकसारखं ढवळत राहायचं म्हणजे खोबरं सगळ्या बाजूने छान असं भाजलं जातं. व्यवस्थित इथे मी भाजून घेतलंय, मस्त तांबूस रंग आलाय, खूप काळपट करायचं नाही. जे धने वगैरे भाजले त्यामध्ये काढून गार करायचं. त्यानंतर पॅनमध्ये आता आपण इथे मुठभर कोथिंबीर घालणार आहोत. हिला सुद्धा थोडंसं परतून घेणार आहोत, म्हणजे याला काही पाणी वगैरे असेल ते सगळं सुकलं जाईल या पद्धतीने. तर छान अशी कोथिंबीर सुद्धा आपण इथे परतून घेतलेली आहे. ही कोथिंबीर सुद्धा काढून बाजूला ठेवूया. त्यानंतर 3 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे लांब पातळ चिरून घेतलेले आहे. 1 कप आपण खोबरं वापरलंय, त्यासाठी 3 कांदे आपण इथे वापरले. ते कांदे पॅनमध्ये घालायचे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून तेल घालायचे. आता गॅस मोठा ठेवून हे कांदे चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे कांद्यातला पाण्याचा संपूर्ण अंश निघून जातो आणि कांदा छान खरपूस परतला जातो. कांदा परतत असताना गॅस मोठा ठेवायचा. गॅस कमी ठेवला तर कांद्याला पाणी सुटेल आणि लवकर तो परतला जाणार नाही. कांदा परतत असताना एक मोठा चमचा भरून मीठ सुद्धा घालायचंय. कांदा लवकर परतला जाईल आणि अजून कारण मी पुढे सांगेलच. तर पाहू शकतात मोठ्या आचेवर मध्ये मध्ये छान असं मिक्स करत कांदा मस्त तांबूस होईपर्यंत इथे मी परतून घेतलेला आहे.
कांदा इथे छान लालसर झालाय, अजिबात गुलाबी किंवा कमी लाल ठेवायचा नाही या पद्धतीने. जी कोथिंबीर भाजून आपण बाजूला ठेवली होती ती सुद्धा यामध्ये घालायची. त्यानंतर 2 इंच आलं आणि 20 लसूण पाकळ्या आहे. आलं मी चिरून घेतलंय आणि लसूण पाकळ्या. आता लसूण पाकळ्या लहान असतील तर थोड्याशा वाढवा, जास्त मोठ्या असतील तर कमी करा तुमच्या अंदाजाने. मिनिटभर आलं लसूण सुद्धा कांद्यासोबत मंद आचेवर छान असं परतून घ्यायचंय. आलं लसूण असं शेवटी मिनिटभरच घालायचं, आधीच घालायचं नाही. आलं लसूण घालून सुद्धा छान परतून घेतलं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये कश्मीरी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर इथे मी 1 चमचा भरून कश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि 2 चमचे भरून कांदा लसूण मसाला. कश्मीरी मिरची पावडरने रंग खूप छान येतो आणि कांदा लसूण मसाला मी वापरते. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही घरातला कुठलाही साठवणुकीचा मसाला घालू शकता. लाल मिरची पावडर आणि मसाला घातल्यानंतर छान एकजीव करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतरच हे मसाले घालायचे, नाहीतर करपू शकतात. छान असं मसाले घालून मी एकजीव करून घेतलं. आता हे संपूर्ण साहित्य एका वेगळ्या ताटामध्ये काढून आपल्याला गार करून घ्यायचंय. आता मी कांदा लसूण मसाल्याऐवजी घरातला साठवणुकीचा कुठलाही मसाला म्हटलंय, याचा अर्थ आपला कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला, जसा घाटी मसाला, मालवणी मसाला, काळा मसाला, खानदेशी मसाला, हे मसाले. तर आपण हे संपूर्ण आता गार करून घेऊया. तर भाजलेलं संपूर्ण साहित्य गार केलं. कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं. सुरुवातीला आपण धणे, जिरे, खोबरं, डाळवं जे भाजून घेतले कोरडे साहित्य ते आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. भांडं इथे कोरडं असावं, आपले हातसुद्धा कोरडी असावी या गोष्टीची काळजी घ्यायची. पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटून घ्यायचं. हे खडे मसाले म्हणजे जे कोरडे मसाले आणि खोबरं होतं आपण छान असं बारीक वाटलंय. मध्ये एकदा मी चमचाने खालीवर केलं होतं, छान हे वाटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण परतून घेतलेला कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, यामध्ये आपण कश्मीरी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला घातलाय. हे सुद्धा गार झालंय, हे घालायचं. सुरुवातीलाच हे ओलं साहित्य आपण घातलं असतं तर खडे मसाले व्यवस्थित वाटले जात नाही, म्हणून आधी त्यांना वाटायचं आणि नंतर हे घालायचं. आता हे सुद्धा पाणी वगैरे काहीच न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटायचंय. आपण इथे आज महिनाभर टिकणारं गोळी वाटण करतोय, तर याला कसं साठवायचं, याच्यापासून वेगवेगळ्या भाज्या कशा करायच्या ते सुद्धा पाहणार आहोत. पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटलं. एकदा दोनदा चमचाने खालीवर केलं होतं, पण हे थोडंसं जाड वाटतंय, अजून बारीक व्हावं म्हणून यामध्ये पाणी न घालता 1 टेबलस्पून भरून आपण तेल घातलंय आणि परत एकदा वाटून घेऊया. तेल घातल्याने हे छान वाटलं जाईल. यामध्ये आपण मीठ घातलंय, तेल वापरलंय. तेल आणि मीठ प्रिझर्वेशनचं काम करेल आणि हे मसाला आपला अजिबात खराब होणार नाही. तेल घातल्यानंतर सुद्धा मस्त वाटून घेतलं, अगदी गंध वाटलं, अगदी बारीक मी वाटून घेतलेलं आहे, छान वाटलं गेलंय आणि घमघमाट मसाल्यामधनं अप्रतिम असा येतोय.
आता हा मसाला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. असा हा मसाला मंडळी तयार असल्यानं सकाळी आपली रस्सा भाजी असो किंवा सुकी भाजी अगदी 10 मिनिटात तयार होते. मस्त असं वाटण तयार झालंय. याचे गोळे करून ठेवायचे. याचे असे छान गोळे होतात म्हणून याला goli watan म्हटलं जातं. आता हे वाटण छान असं गोळे करून एका हवाबंद काचेच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर छान टिकतं. हवा तितकं मसाला घ्यायचा आणि तुम्ही भाजी करू शकता. फ्रीजशिवाय 8 दिवस मोकळ्या हवेच्या थंड जागेवर हे छान टिकतं. म्हणजे एखादं पाण्याचं भांडं असेल त्यावर तुम्ही या मसाल्याचा डबा ठेवू शकतात. 8 दिवस फ्रीजशिवाय टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवून तर महिनाभर सुद्धा टिकतं. मस्त असं हे खमंग वाटण तयार झालंय. या वाटणापासून तुम्ही कुठलीही फळभाजी, डाळी, उसळी इतकंच का तर नॉनव्हेज सुद्धा करू शकतात. रस्सा भाजी सुद्धा यापासून होते आणि सुकी भाजी सुद्धा. मस्त असं हे आपलं खमंग goli watan इथे तयार झालंय. हे goli watan असं कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं आणि ही बरणी फ्रीजमध्ये ठेवली की महिनाभर हे मस्त टिकेल. सकाळी सकाळी फक्त वाटण घ्यायचंय, भाजी चिरून घालायची आणि आपली भाजी तयार होते. मस्त असं माझं तर वाटण तयार झालंय. फ्रीजशिवाय 8 दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर टिकतं. आता या वाटणाचा वापर करून आज आपण मस्त लफतफीत रस्याची सोयाबीन बटाट्याची भाजी करतोय. कशी करायची ते पाहूया. एक वाटी सोयाबीन मी एक तासभर आधी गार पाण्यात भिजवले होते. हवं तर तुम्ही 5 मिनिटं गरम पाण्यात भिजवू शकता. पाणी पिळून घेतलंय आणि एका सोयाबीनचे 2 तुकडे करून घेते. हे गरजेचं नाही, पण आमच्या घरात जास्त मोठे सोयाबीन नाही आवडत म्हणून. 2 बटाटे सुद्धा साल काढून चिरून घेतले. आता ही भाजी मी अगदी झटपट 5-7 मिनिटांमध्ये कुकरमध्ये करणार आहे. म्हणून कुकरमध्ये चमचाभर तेल घालायचं. जास्त तेल घालण्याची गरज नाही कारण वाटणामध्ये सुद्धा तेल आहे. आता भाजी तुम्हाला सुकी हवी असेल तर वाटण कमी घाला. किती रसा भाजी हवी आहे त्यानुसार वाटण घाला. इथे मी 3 चमचे आपण तयार करून घेतलेलं वाटण घातलेलं आहे. या तेलामध्ये 1 मिनिटभर हे वाटण छान परतून घ्यायचं. जास्त परतून वगैरे घेण्याची गरज नाहीये कारण आपण आधीच साहित्य व्यवस्थित परतून हे वाटण तयार केलेलं आहे. तेलामध्ये वाटण मिनिटभर परतलं. आता एक टोमॅटोची प्युरी मी यामध्ये घालते. टोमॅटो प्युरी घालून सुद्धा एकजीव करून घ्यायचं. आता भाजी तुम्ही कोणती करताय, भाजीमध्ये टोमॅटो घालण्याची गरज आहे की नाही ते तुम्ही तुमच्या पद्धतीने घालू शकतात. एखादी सुकी भाजी असेल तर टोमॅटो चिरून घालू शकतात. आता सोयाबीन बटाट्याची भाजी म्हणून मी टोमॅटोची प्युरी घातली. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि भाजी आता आपली चांगली तिखट व्हावी यासाठी मी अजून थोडासा कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही ऐवजी फक्त लाल तिखट घालू शकतात कारण वाटण आपण कमी वापरलंय, आपल्या भाजीला चांगला तिखटपणा यावा म्हणून आपण वरतून मसाला घातलाय. छान असं 1-2 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय आणि पाणी घालून सुद्धा 1-2 मिनिटं परतून घ्यायचंय. मस्त असं हे वाटण तयार असलं की सकाळी पटकन वाटण परतलं, यामध्ये भाजी घातली आणि 10 मिनिटात आपली भाजी तयार होते. रस्सा भाजी सुद्धा करू शकतात आणि सुकी भाजी सुद्धा. वाटण मस्त परतल्यानंतर 2 चिरून घेतलेले बटाटे आणि भिजवून घेतलेले सोयाबीन यामध्ये घालायचे. छान असे मसाल्यामध्ये एकजीव करायचे. ही सोयाबीन बटाट्याची भाजी ना थोडी कमी रसाची केली तर तुम्ही ऑफिसच्या डब्याला वगैरे सुद्धा देऊ शकतात. सुकी केली तर मुलांच्या डब्यांना सुद्धा देऊ शकतात. आणि थोडासा पातळ रस्सा केला तर भाकरी, भात, चपाती कशासोबतही खाण्यासाठी दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तयार होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. वाटण करतानाही आपण मीठ घातलंय त्याच अंदाजाने छान असं एकजीव करून घेतलं. आता वरचेवर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं वाफ द्यायची, अजून पाणी घालायचं नाही. 5 मिनिटं वाफ दिली आणि सोयाबीन बटाट्याच्या आतमध्ये मसाल्यांचे फ्लेवर मस्त असे मुरलेले आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. मी फक्त ग्लासभर पाणी घालते कारण फक्त लफतफीत रस्स्याची भाजी हवी आहे, खूप सैलसर किंवा खूप कोरडी करायची नाही आहे त्या पद्धतीने. उसळीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता. पाणी घातल्यानंतर मस्त उकळी आलेली आहे आणि रस्सा आत्ताच किती एकसंध दिसतोय. तयार झाल्यानंतर पहा किती चमचमीत दिसते. कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे करून घेऊ शकता. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या, कुकर गारसुद्धा झाला. आहा, चमचमीत अशी सोयाबीन बटाट्याची भाजी तयार झाली. सुगंध अप्रतिम येतोय. याच पद्धतीने तुम्ही फ्लॉवर, बटाटा, मटार कुठलीही फळभाजी करू शकता, दोडका वगैरे करू शकतात, सुकी भाजीसुद्धा करू शकतात. रसा किती एकसंध झालाय पाहू शकतात. अजिबात मसाला एकीकडे पाणी एकीकडे असं झालेलं नाही. बटाटा मौसूद शिजलाय, सोयाबीनसुद्धा पटकन शिजले. अगदी 5 मिनिटं लागतात 3 शिट्ट्या व्हायला आणि भाजी आपली तयार होते. मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही भाजी सर्व करायची. फुलके, चपाती, भात कशासोबतही छान लागते. याआधी मी तुमच्यासोबत वेगवेगळ्या चटणींच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. घरच्या घरी गरम मसाला कसा बनवायचा ते सुद्धा दाखवलेला आहे. त्याचसोबत भरल्या भाज्या करण्यासाठीचा महिनाभर टिकणारा मसाल्याची सुद्धा रेसिपी दाखवली आहे. सगळ्या रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की पहा. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे प्रमाणबद्ध साहित्य घेऊन अचूक प्रमाणात हे गोळी वाटण करून ठेवा, महिनाभर फ्रीजमध्ये टिकेल. नक्की करून पहा ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.